आकाशवाणी MUMBAI. प्रज्ञा तळेगावकर प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. गुड फ्रायडे निमित्त ख्रिस्ती धर्मियांकडून येशू ख्रिस्ताचं स्मरण. देशभरात विविध कार्यक्रमांचं आयोजन. अपघातग्रस्त रुग्णांना एक लाख रुपयांपर्यंतचे कॅशलेस उप उपचार मिळणार. जेईई मुख्य परीक्षेचा निकाल उद्या जाहीर होणार. आणि दक्षिण आफ्रिकेतल्या इन्व्हिटेशनल स्पर्धेत भालाफेकपटू नीरज चोप्रानं पटकावलं सुवर्णपदक. जगभरातले ख्रिस्ती धर्म आज गुड फ्रायडे निमित्त श्रद्धेनं आणि बंधुत्वाच्या भावनेनं प्रभू येशू ख्रिस्ताचं स्मरण करत आहेत. प्रभू येशूला आजच्या दिवशी सुळावर चढवल्याचं मानलं जातं. या निमित्तानं विविध ठिकाणच्या चर्चमधून विशेष प्रार्थनेसह अनेक धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी गुड फ्रायडे निमित्त प्रभू येशूच्या बलिदानाचं स्मरण केलं आहे. हा दिवस आपल्याला प्रेम, सहानुभूती, दयाळूपणा आणि करुणेची प्रेरणा देत असल्याचं प्रधानमंत्री मोदी यांनी समाजमाध्यमांवरच्या संदेशात म्हटलं आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या भाषणांवरचं आधारित संस्कृती का पाचवा अध्याय या पुस्तकाचं प्रकाशन आज नवी दिल्लीत होणार आहे. या पुस्तकाचं प्रकाशन जुना आखाड्याचे प्रमुख आचार्य महामंडलेश्वर पूज्य स्वामी अवेध अवेधन अवेधे अवधेशानंद गिरी महाराज यांच्याच हस्ते केलं जाणार आहे. राम बहादूर यांनी पुस्तकाची प्रस्तावना लिहिली असून भाषणाचं संकलन डॉक्टर प्रभात ओझा यांनी केलं आहे. या पुस्तकात प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी संस्कृती, परंपरा, आध्यात्मिक मूल्य आणि सांस्कृतिक वारसा या विषयांवर दिलेल्या भाषणांचं संकलन करण्यात आलं आहे. युनेस्कोच्या मेमरी ऑफ the world रजिस्टरमध्ये गीता आणि नाट्यशास्त्राचा समावेश केल्याबद्दल प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आनंद व्यक्त केला आहे. गीता आणि नाट्यशास्त्राने शतान शतकानुशतकं संस्कृती आणि चेतना जोपासली असून त्यांचा समावेशामुळे जगाला प्रेरणा मिळेल, असं त्यांनी समाजमाध्यमांवर एका पोस्टमध्ये म्हटलं आहे. आज जागतिक वारसा दिन आहे. दरवर्षी अठरा एप्रिल हा दिवस सांस्कृतिक आणि नैसर्गिक वारशाचा सन्मान आणि संरक्षण करण्यासाठी साजरा केला जातो. संपत्ती आणि संघर्षामुळे धोक्यात आलेला वारसा ही या वर्षीच्या वारसा दिनाची संकल्पना आहे. गेल्या काही वर्षात जागतिक वारसा स्थळांच्या यादीत भारतातल्या स्थळांनी स्थान पटकावलं आहे. जागतिक वारसा यादीत सध्या भारतातली त्रेचाळीस स्थळं आहेत. भारतीय पुरातत्व सर्वेक्षण विभागानं आजच्या जागतिक वारसा दिनानिमित्त देशभरातल्या सर्व ए एस आय संरक्षित स्मारकांमध्ये मोफत प्रवेश जाहीर केला आहे.
येत्या एक मार्च येत्या एक मेपासून उपग्रह आधारित टोल संकलन प्रणाली सुरू करण्यासंबंधीच्या माध्यमांमधील वृत्तांचं सरकारने खंडन केलं आहे. रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्रालयानं म्हटलं आहे की महा मंत्रालय आणि भारतीय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणानं या संदर्भात कोणताही निर्णय घेतलेला नाही. टोल प्लाझांमधून वाहनांच्या सुरळीत, अडथळामुक्त वाहतुकीसाठी आणि प्रवासाचा वेळ कमी करण्यासाठी निवडक टोल प्लाझांवर फास्टॅग आधारित स्वयंचलित नंबर प्लेट ओळख टोल प्रणाली लागू केली जाईल, असं मंत्रालयानं म्हटलं आहे. मंत्रालयानं सांगितलं की भारतीय राष्ट्रीय राज्यमार्ग महाप्राधिकरणानं निवडक प्रणाली ठिकाणी A N P R FASTag आधारित अडथळामुक्त टोल प्रणाली लागू करण्यासाठी निविदा मागवल्या आहेत. देशभरात त्याच्या अंमलबजावणीचा निर्णय प्रणालीची कामगिरी, कार्यक्षमता आणि वापरकर्त्यांकडून मिळालेल्या अभिप्रायाच्या आधारे घेतला जाईल. संरक्षण मंत्री राजनाथ सिंह आज छत्रपती संभाजीनगर दौऱ्यावर येत आहेत. दुपारी साडेचार वाजता विशेष विमानानं ते शहरात पोहोचतील. सिडको परिसरात कॅनॉट प्लेस इथल्या उद्यानात उभारण्यात आलेल्या महाराणा प्रताप यांच्या अश्वारूढ पुतळ्याचं अनावरण सिंह यांच्या हस्ते होणार आहे. या कार्यक्रमानंतर ते उद्योजकांशी संवाद साधतील. त्यानंतर ते विशेष विमानानं लखनौकडे रवाना होणार आहेत. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. Mumbai A I R news या ट्यूब यूट्यूब वाहिनीवर बातमीपत्राचं ध्वनिमुद्रण कधीही ऐकता येईल. प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. अपघातग्रस्त रुग्णांसाठी एक लाख रुपयांपर्यंत कॅशलेस उपचार देण्यासाठी सार्वजनिक आरोग्य विभागानं कारवाई करावी, असे निर्देश सार्वजनिक आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी दिले. राज्य आरोग्य हमी सोसायटीच्या वरळी इथल्या मुख्यालयात आयुष्मान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना आणि महात्मा फुले ज्योतिराव फुले जन आरोग्य योजनांच्या कामकाजाचा आढावा त्यांनी आज घेतला. त्यावेळी योजनेतल्या अंगीकृत रुग्णालयांची संख्या एक हजार सातशे ब्याण्णववरून चार हजार एकशे ऐंशीपर्यंत वाढवण्याचा निर्णय घेण्यात आला. तसंच या योजनेतल्या उपचार संख्येत वाढ, दरामध्ये सुधारणा, अवयव प्रत्यारोपणासारखे उपचार समाविष्ट करणं तसंच प्राथमिक आरोग्य योजनेत समाविष्ट करण्यासाठी समिती गठीत करण्यात आली. एक महिन्याच्या आत अहवाल सादर करण्याचे आदेश त्यांनी या समितीला दिले. या योजनेतल्या रुग्णालयांची माहिती, बेडची उपलब्धता आणि तक्रारी नोंदवण्यासाठी स्वतंत्र मोबाईल ॲप विकसित करण्याचा निर्णयही यावेळी घेण्यात आला.
राज्य सरकारच्या सहकार्याने आणि पिंपरी चिंचवड महापालिका आणि क्रांतीवीर चाफेकर बंधू स्मारक समितीच्या संयुक्त विद्यमानं उभारण्यात आलेल्या क्रांतीवीर चाफेकर बंधू स्मारक बंधू स्मारकाचे लोकार्पण, राष्ट्रीय संग्रहालयाच्या कामाचा शुभारंभ मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते आज करण्यात आला. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी या कार्यक्रमाला दूरदृश्य प्रणालीद्वारे संबोधित केलं. हे स्मारक चाफेकर बंधूंच्या अतुलनीय शौर्याचा साक्षीदार असून प्रत्येक शालेय विद्यार्थ्यानं हे स्मारक पाहिलं पाहिजे, यातून प्रेरणा मिळेल असं मुख्यमंत्री म्हणाले. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी यावेळी संग्रहालयाच्या कामासाठी निधीची कमतरता भासू दिली जाणार नाही असं आश्वासन दिलं. जेईई मुख्य परीक्षेचा निकाल उद्या जाहीर होणार आहे. जेईई मेन दोन हजार पंचवीस सत्र दोनच्या अंतिम उत्तरपत्रिका आज दुपारी दोन वाजेपर्यंत जेईई मेन वेबसाईटवर डाउनलोड करण्यासाठी उपलब्ध असतील असं राष्ट्रीय चाचणी संस्थेनं एका निवेदनात म्हटलं आहे. भालाफेकपटू नीरज चोप्रानं दोन हजार पंचवीसच्या मैदानी हंगामाची शानदार सुरुवात केली आहे. दक्षिण आफ्रिकेतल्या एन डब्ल्यू you Potch invitational स्पर्धेत नीरजनं चौऱ्याऐंशी मीटर बावन्न सेंटीमीटर भालाफेक करत सुवर्णपदक पटकावलं. I P L cricket स्पर्धेत आज रॉयल चॅलेंजर्स बंगळुरूनं आणि पंजाब किंग्ज यांच्यात लढत होणार आहे. बंगळुरूच्या चिन्नास्वामी स्टेडियमवर संध्याकाळी साडेसात वाजता सामना सुरू होईल. मलेशियात क्वालालंपूर इथे झालेल्या स्क्वॉश जागतिक अजिंक्यपद स्पर्धेत भारताच्या वीर चोत्रानी याने उपांत्य फेरीत प्रवेश केला. त्याने मलेशियाच्या सैफिक कमाल याचा नऊ अकरा, अकरा सहा, अकरा सहा, अकरा सात असा पराभव केला. या स्पर्धेच्या महिला एकेरी प्रकारात मात्र भारताच्या तन्वी खन्ना हिला उपांत्यपूर्व फेरीत हाँगकाँगच्या हेलेन तांगकडून पराभव पत्करावा लागला. सौदी अरेबियात दम्मन इथं झालेल्या आशियाई युवा ॲथलेटिक्स चॅम्पियनशिपमध्ये अठरा वर्षांखालील महिलांच्या शंभर मीटर अडथळा शर्यतीत भारताच्या शौर्या अंबुरेहेनं कांस्यपदक जिंकलं. पंधरा वर्षीय शौर्यानं तेरा पॉईंट आठ सेकंद वेळेसह पदक जिंकलं. गेल्या दोन दिवसात तिची ही सलग सर्वोत्तम कामगिरी आहे. निलंबित पोलीस निरीक्षक रणजित कासले यांना सेवेतून बडतर्फ करण्यात आलं आहे. त्याला बीड जिल्ह्यातल्या जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयात हजर केलं आहे. स्थानिक गुन्हे शाखेची प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर कासले याला बीड शहरात शिवाजीनगर पोलीस स्टेशनला घेऊन जाणार आहेत. बीड येथील शिवाजीनगर पोलीस स्टेशनमध्ये कासले यांच्या विरोधात ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल आहे. पोलीस उपनिरीक्षक रणजित कासले यांना यांनी त्यांच्या पदाला न शोभणारं वर्तन केलं असून त्यांनी केलेल्या चुकीच्या, बेताल आणि बेजबाबदार वक्तव्यामुळे पोलीस दलाची प्रतिमा मलिन झाली असल्याचं विशेष पोलीस महानिरीक्षक वीरेंद्र मिश्र यांनी आदेशात म्हटलं आहे.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. गुड फ्रायडे निमित्त ख्रिस्ती धर्मियांकडून येशू ख्रिस्ताचं स्मरण, देशभरात विविध कार्यक्रमांचं आयोजन. अपघातग्रस्त रुग्णांना एक लाख रुपयांपर्यंतचे कॅशलेस उपचार मिळणार. जेईई मुख्य परीक्षेचा निकाल उद्या जाहीर होणार आणि दक्षिण आफ्रिकेतल्या इन्व्हिटेशनल स्पर्धेत भालाफेकपटू नीरज चोप्रानं पटकावलं सुवर्णपदक. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूयात संध्याकाळी पाच वाजता आकाशवाणी MUMBAI च्या पुढच्या बातमीपत्रात. नमस्कार.